नमस्कार, मराठी गोडवामध्ये आपलं मनपूर्वक स्वागत. रक्षाबंधनचा सण आला आहे आणि प्रत्येक घरात काहीतरी गोड बनतं. तर आज आपण बनवणार आहोत रक्षाबंधन स्पेशल बर्फी. चला तर बघूया. बर्फी बनवण्यासाठी एक वाटी मैदा घेतला आहे, सव्वा वाटी साखर घेतली आहे, साजूक तूप घेतलं आहे अर्धी वाटी, तुपाला गरम करून घेतलं आहे. गॅसवर एक कढई ठेवली आहे, त्यामध्ये टाकूया अर्धा वाटी साजूक तूप. लगेच यामध्ये टाकणार आहोत मैदा एक वाटी. चांगलं मिक्स करून घेऊया. गॅसची फ्लेम मध्यम ठेवायची आहे आणि याचा थोडासा कलर चेंज होईपर्यंत भाजून घ्यायचा आहे. याला भाजण्यासाठी पाच सहा मिनटं लागतात. तोपर्यंत दुसऱ्या गॅसवर आपण पाक बनवून घेऊया. तर एका पातेल्यात पाव वाटी पाणी टाकलं आहे, सव्वा वाटी साखर टाकली आहे. चांगलं मिक्स करून घेऊया. गॅसची फ्लेम मध्यमच आहे. आता दुसऱ्या गॅसवर मी इकडे याला भाजून घेत आहे. तर इथे तीन चार मिनटे झाली आहे आणि तुम्ही बघू शकता याचा कलर थोडासा चेंज झाला आहे. अजून एक दोन मिनटे याला भाजून घेऊया. याला भाजताना एकसारखं मिक्स करत राहायचं आहे, नाहीतर हे त्याला करपू शकतं. तर आता तुम्ही इथे बघू शकता अजून एक दोन मिनिटांनंतर याचा हलकासा कलर चेंज झाला आहे. आता मी गॅस बंद करत आहे. आता पाक बनवून घेऊया. पाक आपण इथे मध्यम बनवणार आहोत, जास्त घट्ट नको किंवा गोळी बंद नको. तर यामध्ये आपण व्हॅनिला इसेन्स टाकत आहोत. याला चांगलं मिक्स करून घेऊया, याने चव मस्त येते. पाकला चेक करून घेऊया. तर तुम्ही इथे बघू शकता चम्मचने ड्रॉप टाकत आहे मी. जो लास्टचा जो ड्रॉप येतो असा एक तारसारखा पडत आहे. हाताने चेक करूया. एक ड्रॉप एका प्लेटमध्ये टाकला आहे. हाताने असं ड्रॉपला घ्यायचं आहे आणि बोटांच्या मध्ये तुम्ही बघू शकता तारसारखं बनत आहे. असंच पाक करायचा आहे आपल्याला. इथे पाक तयार झाला आहे. आता भाजलेल्या मैद्यामध्ये याला टाकूया. गॅसची फ्लेम मी ऑन केली आहे. आता याला चांगलं मिक्स करायचं आहे. एकसारखं मिक्स करत राहायचं आहे, म्हणजे याच्यामध्ये गाठी पडणार नाही. आणि गॅसची फ्लेम मध्यम ठेवायची आहे. याला थोडंसं घट्ट होऊ देणार आहोत. याच्यामध्ये मी फूड कलर टाकत आहे पिवळ्या कलरचा. हा ऑप्शनल आहे, तुम्हाला आवडेल तो कलर तुम्ही टाकू शकता किंवा नाही टाकला तरी चालेल. आता याला घट्ट होऊ देऊया. तरी ते अजून दोन तीन मिनटे याला असंच गॅसवर मिक्स करत राहिल्यानंतर हे थोडंसं घट्ट झालं आहे, तुम्ही बघू शकता. आता हे घट्ट झालं आहे. गॅस बंद करून याला थोडं थंड होऊ देऊया. थंड झाल्यानंतर तुम्ही बघू शकता हे घट्ट पडलं आहे भरपूर.
एका ताटाला थोडंसं तूप लावून घेतलं आहे, त्यामध्ये हे मिश्रण टाकूया. याला एकसारखं करून घ्यायचं आहे. तर एखाद्या वाटीला तुम्ही तूप लावून घेऊ शकता थोडंसं आणि थोडंसं फ्लॅट करू शकता याला, किंवा हाताने त्याला अशा प्रकारे पसरून घेऊ शकता. हे थंड करून घेतलं होतं म्हणून हाताने अशा प्रकारे पसरवता येत आहे, नाहीतर वाटीचा वापर करू शकता. बर्फीला वरून लावण्यासाठी काजू, बदाम व पिस्त्याचे अशा प्रकारे काप करून घेतले आहे. तर आता याच्यावर टाकूया हे सगळं आणि त्यानंतर हाताने एकदा पुन्हा प्रेस करून घेणार आहोत, म्हणजे हे चांगले चिटकेल. सुरीच्या मदतीने याला कट करून घेऊया. तर मी इथे चौकोनी आकारामध्ये याला कट करत आहे, तुम्ही ते याला डायमंड शेपमध्ये पण कट करू शकता. तर इथे मैद्याची बर्फी तयार आहे. ही बनवण्यासाठी आपल्याला खूप कमी साहित्य लागलं आहे आणि वेळही खूप कमी लागला आहे. अगदी वीस ते पंचवीस मिनिटात ही बनवून तयार आहे. तुम्ही पण हिला नक्की ट्राय करा. तुम्हाला ही रेसिपी आवडली असेल तर लाईक, शेअर, कमेंट करा आणि प्लीज मराठी गोडवा चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद.